मेथीचे पराठे बनवणार आहे मी आज. मेथीच्या पराठेसाठी आहे ना मी एक नाही का एक किंवा दोन गड्डे असेल, मोठी होती ना मेथीची गड्डी, तर मी ह्याच्यातली मेथीची अर्धीच घेणार आहे भाजी आणि अर्धीचा पराठे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आहे ना हिरवी मिरची एक 10-12 हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि नंतर मीठ ही नंतर ॲड करते मी टाकताना नाही काही करताना. नंतर मी करते तयारी. मग पहिले अगोदर मेथी वाटून घेणार आहे पहिली गोष्ट मी.
अच्छा, मेथी वाटून घेणार आहेस?
हां, कापून टाकणार नाही मी. दर त्यावेळेस कसं कापून टाकत असते ना, तर ह्यावेळेस मी मेथी वाटून टाकणार आहे त्याच्यात.
अच्छा.
हां.
ठीक आहे, चालेल.
तर पहिले आपण आहे ना मेथी वाटून घेऊया.
ओके.
हे ना असं थोडी थोडी करून आहे ना मेथी वाटून घेणार आहेत आपण. वाटून घेतल्या पण खूप छान होतात पराठे. हे आहे ना आपण अशी वाटून घ्यायची, मग ही काढून घेऊयात आपण ह्याच्यात. नाही का अशी वाटून घे. ह्याच्यात आहे ना वाटताना 1-2 चमचे पाणी टाकून घ्यायचं, नाही तर नुसती मेथी वाटत नाही ह्याच्यात. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, असं बारीक करून घ्यायचं हे.
हा लास्ट बॅच होता ना आई?
हा, हा शेवटचा बॅच होता. आपण ही आता एवढी मेथी मी ठेवून देणार आहे बाजूला, कारण खूप होती ही, जास्त होती, मग मी ठेवून देते. आता ह्याच्यात आहे ना हे हिरव्या मिरच्या, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या ते, आणि पण जरा जास्तच घेतला कारण लसूण जास्त टाकला ना चव येते मस्त. आणि ह्याच्यातच मी 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला, ती पण ह्याच्यातच बारीक करून घेणार आहे मी. मिरची पुरतंच थोडंसं मीठ टाकून घेऊयात आपण. मिक्सरच्या भांड्यातच वाटून घेऊयात बारीक. हे असं आहे ना मिरची, अद्रक, लसूण हे पण अशी पेस्ट करून घ्यायची. आता ह्याच्यातच टाकून घेऊयात हे पण आपण. ह्याच्यात आहे ना मला आपण मेथी म्हणजे आपण भाजी कशी कट करून टाकतो ना तसं कांदा पण कट करून टाकत असते मी. तर ह्या वेळेस आहे ना कांदा पण मी असा वाटूनच टाकणार आहे, कट करून नाही टाकणार आहे कांदा पण. मी 1.5 कांदा घेतलेला आहे, हे पण प्युरी करूनच टाकणार आहे मी ह्याची पण. इथं खरं नाही का थोडंसं तर आपल्याकडे चॉपर नाही ना, चॉपर असतं ना, चॉपरने बारीक केलं असतं तरी चाललं असतं.
खूप बारीक झालं का? अच्छा.
आता हे लईच प्युरी झाली तर जाऊ चालतंय. असं मस्त एकजीव करून घेऊयात आपण हे सगळं.
ओवा घेतलाय. ते ओवा आहे ना आपण थोडासा क्रश करून, क्रश तर करायची गरज नाही, आपण बारीक करणार आहोत ह्याच्यात आता. आणि एक चमचा जिरा घेणार आहोत. जिरा आपण ह्याच्यात टाकून घेणार आहे आणि थोडंसं हलकंसं बारीक करणार आहेत आपण. जिरा आणि ओवा थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेतले, हे पण ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. थोडीशी धना पावडर घेतली आणि थोडीशी लाल मिरची पावडर, एकदम थोडीशी बारका चमचा घेतला लाल मिरची पावडर चवीपुरती, कारण हिरवी मिरच्या खूप टाकल्यात आहे ना मग मी खूप तिखट होईल त्याच्यासाठी मी थोडीशीच घेतल्या म्हणजे ते पण ह्याच्यात टाकून घेऊ. ह्याच्यात मी हळद नाही टाकत हा, बिना हळदीचंच करते. पराठ्यात मी हळद नाही कधी टाकत. हे ना आता एक जीव झालं सगळं. आता पीठ मळायला घेऊया. माप घेणार नाही मी, जेवढं ह्या भाजीत मागवल ना एवढंच पीठ घेणार आहे मी, मापाने नाही घेणार आहे पीठ. हे काय अंदाजे पीठ घेतलेलं नाही मी, एक अर्धा किलो पीठ असेल हां. तर त्याच्यासाठी आहे ना मी एक वाटी तेवढा गरा टाकून घेणार आहे मी. चवीपुरता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेणार आहोत. मेथीमध्ये पण मीठ नाही टाकलेलं आपण, थोडंसं मिरची वाटताना टाकलेलं आहे, तर बरोबर मीठ टाकून घेऊयात, म्हणजे हे होईल, म्हणजे एक जीव होईल दोघांचं सारखं नाही का असं. तर हे पीठ आहे ना असं मिक्स करून घेऊयात आपण. एक चमचा तेल टाकून घेणार आहोत, असं एक जीव करून घेऊयात आपण तेल आणि ते. हे थोडी थोडी करून आपण भाजी मिक्स करणार आहोत. जेवढं बसेल तेवढं पीठ घेणार आहे नंतर त्याच्यात, अजून पातळ जरी झालं ना तरी बसेल तेवढं पीठ घेणार आहे मी त्याच्यात. थोडंसं कोरडं पीठ लावून आपण थोडं अजून घट्ट करून घेणार आहोत ह्याला. पण 10-15 मिनिटासाठी ठेवून देऊया असंच पीठ. हे हे ना मस्त पीठ आपले मुरले, आपण आता लाटून घेऊयात. हे ना आपण मस्त तेल लावून घेणार आहोत आपण. मस्त चपातीसारखं लाटून घ्यायचे पातळ. हुंडा करून घ्यायचा ह्याचा, मस्त लाटून घ्यायचं.
मस्तच.
मस्त लाटून घ्यायचे. ह्यात गरा टाकलाय ना आपण, त्याच्यामुळे असं कुरकुरीत मस्त, म्हणजे नाही का लय सॉफ्ट पण नाही आणि लय कडक पण नाही, मीडियम मस्त होतात आता हे पराठे असे. दह्यासोबत खा, सॉससोबत खा, लोणच्यासोबत खा, कशासोबत पण खा, छान लागतंय आता म्हणजे की खायला नाही का. असं आहे ना, आपण लाटून घेऊया सगळे. मस्त आहे ना, खूप छान राहतात अशा केल्यावर. असे पराठे तयार आहे.